त्याची आई.
मनसे विद्यार्थी सेनेचे हिंगोली जिल्हाध्यक्ष अजिंक्य घुगे यांचं काही दिवसांपूर्वी अपघाती निधन झालं. त्यानंतर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांनी अजिंक्य घुगे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. अमित ठाकरे यांना पाहताच अजिंक्य घुगे यांच्या कुटुंबियांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. हिंगोली औंढा नागनाथ रोडवरच्या निंबाळा मक्ता भागात हा अपघात झाला. त्यात हिंगोली मनविसेचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य घुगे यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात अजिंक्य घुगे जागीच ठार झाले, तर बाकी दोघं जण गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर मनविसेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी शोक व्यक्त केला. इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत अमित ठाकरेंनी श्रद्धांजली वाहिली. हिंगोली महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य घुगे यांच्या अकाली आणि दुर्दैवी निधनाची बातमी अत्यंत वेदनादायक आहे. अमित ठाकरे यांनी दिलेलं अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच त्यांनी हिंगोली महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वाढीसाठी अतुलनीय मेहनत घेतली. संघटन बळकट करण्यासाठी सातत्याने झटणारा, कामाचा आग्रह धरणारा, पण तितक्याच सहजतेनं रुसवा विसरून हसणारा हा उमदा सहकारी आज काळाच्या पडद्याआड गेलाय. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो, भावपूर्ण श्रद्धांजली, अशी पोस्ट मनसेकडून केली गेली. हीच पोस्ट अमित ठाकरे यांनीही केली होती. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर अजिंक्य घुगे यांच्या घरी आज अमित ठाकरे यांनी भेट दिली.